नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एक तसं म्हणलं तर जुना, परंतु तसं म्हटलं तर नवा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. नुकत्याच 10 दिवसापूर्वी, 10-12 दिवसापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायताच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्या मतमोजणीचा निकाल लगेच दुसऱ्या दिवशी होणार होता, परंतु अचानकच ते भिजत घोंगडं पडलं आणि तो निकाल लांबणीवर गेला. आता भानगड अशी झाली आहे की त्या मतपेट्या जिथं जिथं ठेवल्यात, तालुक्याला, जिल्ह्याला जिथं ठेवलेल्या आहेत, त्या स्ट्रॉंग रूमच्या भोवती सगळ्यांनी वेटोळं करून गर्दी केली आहे. कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही. आणि मग तिथं परिस्थिती अशी झाली आहे की सगळेजण त्याला रात्रंदिवस राखण बसू लागलेत. आणि थंडी तर अशी कडाक्याची पडली म्हणताल की गारव्यात तिथं थांबायचं कसं, आणि नाही थांबाव तर मध्ये जीव अडकल्यासारखं झालंय. आणि म्हणून याच्यावर भाष्य करणारी माझी ही कविता मी आज तयार केलेली आहे. ऐकूया. आत मतपेटी बाहेर शेकोटी या शीर्षकाची ही कविता आपण ऐकूया. दुसऱ्याच दिवशी लागणारा निकाल अचानक लांबणीवर पडला आहे. दुसऱ्याच दिवशी लागणारा निकाल अचानक लांबणीवर पडला आहे आणि मोकळा होणारा कार्यकर्ता सर्वांनी राखणदारीवर थांबविला आहे. दुसऱ्याच दिवशी लागणारा निकाल अचानकच लांबविला आहे. मोकळा होणारा कार्यकर्ता सर्वांनी राखणदारीवर थांबविला आहे. उमेदवारासोबत कार्यकर्त्यांचे स्ट्रॉंग रूम बाहेर पहारे आहेत. उमेदवारासोबत कार्यकर्त्यांचे सुद्धा स्ट्रॉंग रूम बाहेर पहारे आहेत. पेशंट ॲडमिट असल्यासारखे सध्या सर्वांचे चेहरे आहेत. पहिल्यासारखा प्रशासनावरही लोकांचा भरवसा राहिला नाही. पहिल्यासारखा कर्मचाऱ्यावर सुद्धा लोकांचा भरवसा राहिला नाही आणि कर्मचाऱ्यांमध्ये प्रामाणिकपणाचा पहिला वसा राहिला नाही. एकमेकाबद्दल प्रत्येकाच्या मनात संशयाचं भूत आहे. एकमेकाबद्दल प्रत्येकाच्या मनात संशयाचं भूत आहे. सोशल मीडियावर रोजच नवीन अफवांचा ऊत आहे. तिसरा दिवस गप्पा चाललाय पण रात्र बेजार करू लागली आहे. दिवस गप्पा गप्पा चाललाय पण रात्र बेजार करू लागली आहे आणि वाढत्या कडाकाच्या थंडीमुळे अंगात हुडहुडी भरू लागली आहे आणि राखण तर करायची आहे. या शेवटच्या ओळी, मतमोजणीची 21 तारीख खूपच लांबची वाटत आहे.
मतमोजणीची 21 तारीख खूपच लांबची वाटत आहे आणि स्ट्राँग रूमच्या बाहेर पहाटे पहाटे रोज शेकोटी पेटत आहे. स्ट्राँग रूमच्या बाहेर पहाटे पहाटे रोज शेकोटी पेटत आहे. कविता आवडली असेल तर नक्कीच या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.